नमस्कार मैत्रिणींनो, तर आज मी तुम्हाला ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कशी टाकायची, ब्लाऊज फिटिंग करताना काय काळजी घेतली पाहिजे याविषयी सर्व माहिती आणि टिप्स काही सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर हे बघू शकता तुम्ही, सर्वात आधी हे सर्व पार्ट स्टिच करून घेतलेले आहेत मी आणि खालच्या साईडला जे पाठीमागचा भाग आहे तो ठेवला आहे आणि त्यावरती समोरचा भाग उलटा ठेवला आहे. तर आत आतल्या बाजूनी दोन्ही सरळ बाजू आहेत, हे बघू शकता. आणि पूर्ण मी शोल्डरची उंची मोजून घेत आहे. तर जेवढी उंची आहे तर तेवढी मोजून घ्यायची. चौदा इंच उंची होती आपली पूर्ण ब्लाऊजची. आणि यानंतर थोडंसं क्रॉसमध्ये शोल्डर स्टिच करून घेत आहे मी, हे बघू शकता तुम्ही. व्यवस्थित एकावर एक ठेवून घेतलेला आहे, आपण पिन लावलेली आहे. तर हे बघू शकता तुम्ही. तर मी दोन्ही साईडचं शोल्डर अटॅच करून घेतलेलं आहे. याला दोन दोन तीन तीन टिप टाकून घ्यायच्या शोल्डरला. यानंतर जी पिन लावलेली होती तर ती मी काढून घेतली. तर ही महत्त्वाची टिप आहे की कधीही शोल्डर जॉईंट करून झाल्यावर हे सर्व पार्ट अशा प्रकारे ठेवून बघायचे आणि जो एक्स्ट्राचा भाग झालेला आहे तर तो कट करून टाकायचा आणि दोन्ही साईडनी असंच करून घ्यायचं. यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. आणि हे बघू शकता, यामुळे कुठेही ब्लाऊजला फुगा वगैरे येणार नाही आणि ब्लाऊज मापात बसण्यासाठी खूप जास्त महत्त्वाची टीप आहे ही. यानंतर बाही जोडताना कधीही बाही जेवढी आहे तर लांबी सहा इंच बाही, सहा इंचाची आपली बाही आहे तर तेवढं मी मार्किंग करून घेतलं. आणि आपली शोल्डरची पट्टी पावणे तीन इंच आहे तर तेवढी मी मार्किंग करून घेतलेली आहे. आणि ही जी बाहीची मार्किंग आणि शोल्डर पट्टीची मार्किंग ह्या दोन्ही मार्किंग मी एकावरती एक ठेवल्या आणि अर्ध्यातून कधीही शोल्डर जोडायला घ्यायचं, शोल्डरपासूनच बाही जोडायला घ्यायची. तर अशा प्रकारे मी जोडून घेतलेली आहे. तर ही दोन्ही साईड, तर दुसऱ्या साईडची बाही पण आपण अशीच जोडायची, हीच टीप फॉलो करायची. तर बघू शकता तुम्ही, मी दुसरी बाही पण अशा प्रकारे सेंटरमधनंच बाही जोडायला घेतलेली आहे. तर हे यानंतर एक एक टीप टाकल्यावर आपण बाही चेक करायची की सहा इंचाचीच बाही आलेली आहे का, आणि दोन्ही साईडच्या बाही पण चेक करून घ्यायच्या, कारण एक साईडची कमी जास्त बाही होऊ नये. यानंतर दोन्ही साईडच्या बाहीला डबल टीप टाकून घ्यायची. तर हे बघू शकता, मी डबल टीप यानंतर टाकून घेतलेली आहे दोन्ही साईडला. आपली बाही जोडून झाल्याच्या नंतर बरोबर कपडा ठेवायचा, मागचा आणि पुढचा पार्ट बरोबर ठेवायचा, एकावरती एक, बाही पण एकावरती एक व्यवस्थित ठेवून घ्यायचे पार्ट दोन्ही पण. हे बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे ठेवून घ्यायचे.
आणि एक वरतून सरळ टीप टाकून घ्यायची. हे बघू शकता तुम्ही, मोंढ्याच्या तिथून पण एक सरळ टीप आली पाहिजे. आणि यानंतर जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे तर ते कट करून टाकलं. तर दुसऱ्या साईडला सुद्धा असंच करायचं, बॅकचा मधला सेंटर घ्यायचा, यानंतर फ्रंट पार्ट ठेवायचा, एकावरती एक ठेवायचं. हे बघू शकता तुम्ही. आणि यानंतर आपण टीप टाकायची आणि जे एक्स्ट्रा केलेलं आहे तर एक सरळ लाईन ओढून घेऊन ते सरळ लाईन टीप टाकून घ्यायची. यानंतर मी ब्लाऊज फोल्ड करून घेतलेला आहे आणि आतल्या साईडला आता आपण फिटिंग टाकून घेऊया. तर त्यासाठी सर्वात आधी मी आतल्या साईडला दुमडून दाबटीप टाकून घेतली आणि यानंतर फिटिंग टाकायला घेतली. तर फिटिंग टाकताना काय करायचं, कंबर मोजताना कधीही पूर्ण कंबर मोजायची. तर बघू शकता तुम्ही, ही बत्तीस इंचाची कंबर आहे. तर याचा दंडघेर हा सिक्स इंच आहे आणि मोंढा हा साडेआठ इंचाचा आहे आणि दंडघेर हा सहा इंचाचा आहे. दंडघेर मी मोजला नाही कारण ही ब्लाऊज ही लांब बाही होती आणि ह्याची बाही ही शॉर्ट बाही आहे सहा इंचाची. तर त्याचप्रमाणे मी फिटिंग टाकून घेतलेली आहे आणि दहा इंचाची याची चेस्ट आहे. हे बघू शकता, सत मी बरोबर बत्तीस इंचावरती टेप ठेवला आणि त्यापुढे डबल फोल्ड केलं, त्यापुढे अजून एक फोल्ड, असे चार फोल्ड करायचे आणि जेवढं अंतर येतंय तर हे तर पावणे दोन इंचाचं टेपचं पावणे दोन इंच एवढं अंतर येत होतं. यानंतर हे बघा, दंडघेराची मी मार्किंग केली सहा इंच, साडेआठ इंचाचा मोंढा आणि यानंतर खाली जे आपलं ते पावणे दोन इंच आलेलं होतं तर त्यानुसार ठेवून मी मार्किंग करून घेतली. तर दुसऱ्या साईडलाही असंच घेतलेलं आहे, सिक्स इंच म्हणजे सहा इंच दंडघेर आणि साडेआठ इंच मोंढा आणि खालच्या साईडला जे आपण फोल्ड करून मोजलं होतं पावणे दोन इंच तर तेवढंच आपण हे तीन पॉईंट अटॅच करून घेतले. तिन्ही पॉईंटची एक सरळ रेष आखून घ्यायची. काही काही माप असे असतात ना की माप खूप ऑड असतात, त्यामुळे ती सरळ टीप येत नाही. तर काही काळजी घ्यायची नाही आहे, कारण जर ब्लाऊज फिटिंगला बसला तर आतली टीप सरळ आली काय आणि वाकडी आली काय तर हे काहीच नसतं. तर मी दोन्ही साईडला यानंतर तीन तीन टीप टाकून घेतल्या. तर शिलाईची एक दाब एवढं अंतर ठेवून दोन्ही साईडला टीप टाकून घ्यायच्या आणि अशा प्रकारे आपला पूर्ण ब्लाऊज रेडी झाला आहे. तर कसा वाटला व्हिडिओ हे नक्की कमेंट करून सांगा. तर यानंतर नॉट बसवून घेतलेली आहे मी.
तर शोल्डरपासून अडीच इंचावरती नॉड आपण बसवून घ्यायची. तर हे बघू शकता, तर पूर्ण ब्लाऊज आपला रेडी झालेला आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.